मित्रांनो, आज Big Boss Marathi च्या 19 ऑगस्टच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की घरामधील जे सो कॉल्ड भाऊ बहीण म्हणून वावरतात Ghanshyam Darode आणि Nikki Tamboli, ज्यांना रितेश सरांनी देखील ट्रोल केलं होतं की तिचे एक्सप्रेशन बहिणीसारखे होते, परंतु घनश्यामचे एक्सप्रेशन भावासारखे नव्हते. या गोष्टीवर सगळेच विचार करत होते. त्या दोघांमध्ये म्हणजेच त्या सो कॉल्ड भाऊ बहिणींमध्ये रक्षाबंधनाच्या दिवशीच खूप मोठं भांडण झालेलं आहे. Ghanshyam आणि निक्की या दोघांमध्ये फूट पडलेली आहे आणि दोघांनी भांडण करताना घरामध्ये अक्षरशः राडा घातलेला आहे. निक्की घनश्यामला म्हणतेस की तू फेक आहे, तू फेकपणा केला आहे. त्यावर घनश्याम निक्कीकडे चालून येतो आणि काय फेक वागलो ग मी असं जोरजोरात विचारायला लागतो. त्यानंतर घनश्याम निक्कीला म्हणतो की तू किती होपलेस आहे हे अख्ख्या महाराष्ट्राच्या जनतेला माहीत आहे. तुला सख्या बहिणीचा दर्जा दिला आणि तू माझ्याशी अशी वागली. त्यावर निक्की त्याला म्हणते की नको नको देऊ मला तुझ्या बहिणीचा दर्जा, मला नकोय तुझ्या बहिणीचा दर्जा, एकदम फेक वागलेला आहेस तू, झुटा भाऊ बहिणीच्या दर्जावर तू कलंक आहेस असं ती त्याला बोलते. त्यानंतर तो तिला म्हणतो की निक्कूताई निक्कूताई म्हटल्यामुळेच माझा घात झाला. आज Big Boss Marathi मध्ये आपल्याला तुफान राडा बघायला मिळणार आहे रक्षाबंधनच्याच दिवशी. बघत राहा Big Boss Marathi आणि आपल्या Informative Ganaji चॅनलला सबस्क्राईब देखील करा.